नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 24, शुद्ध व अशुद्ध शब्द भाग 2. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर सुरुवात करूया या क्विजच्या व्हिडिओकडे. शुद्ध व अशुद्ध शब्द लक्षात ठेवा. व्याकरणातील नियमांना अनुसरून केलेल्या निर्दोष लेखनाला शुद्ध लेखन म्हणतात. अर्थपूर्ण शुद्धलेखनासाठी अनुस्वार, ऱ्हस्व, दीर्घ व जोडाक्षरे इत्यादींचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यासाठी शुद्ध लेखनाचे काही प्रमुख नियम अभ्यासूया. एखाद्या शब्दातील ज्या अक्षरांचा उच्चार स्पष्टपणे नाकारून होतो त्या अक्षरांवर नेहमी अनुस्वार द्यावा. उदाहरणार्थ कांदा, भिंत, सुगंध, दिंडी, संबंध, धांदल इत्यादी. एकाक्षरी शब्दातील व उ हे स्वर दीर्घ लिहावेत. उदाहरणार्थ मी, ती, जी, तू, जू इत्यादी. सामान्यपणे कोणत्याही शब्दातील शेवटचा ई व उ हे स्वर दीर्घ लिहावेत. उदाहरणार्थ कवी, रवी, विद्यार्थी, गुरु, अणु, पशु इत्यादी. मात्र हे शब्द जोड शब्दात प्रारंभी आले तर त्यातील शेवटचा ई किंवा उ स्वर ऱ्हस्व लिहावा. उदाहरणार्थ कवी चरित्र, विद्यार्थी भांडार, गुरुकृपा, पशुधन इत्यादी. अकारांत शब्दातील उपांत्य शेवटून दुसरे अक्षर इकार व उकार दीर्घ लिहावेत. उदाहरणार्थ वीट, मीठ, खीर, दूध, तूप, नवनवीन, नवनीत, जमीन, कबूल, लसूण इत्यादी. शब्दातील शेवटचे अक्षर दीर्घ असेल तर त्यांच्या मागील इकार व उकार बहुधा ऱ्हस्व लिहावेत. उदाहरणार्थ गरिबी, पाहुणा, किती, दिवा, महिना, नमुना, हुतुतू, बहिणी, वकिली इत्यादी. तर विद्यार्थी मित्रांनो, शुद्ध व अशुद्ध या घटकावरील आपण क्विज व्हिडिओच्या माध्यमातून सोडवूया. चला तर प्रश्न चौथा यामधला गाळलेल्या जागी शुद्ध शब्द निवडा व योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला पहिला प्रश्न आहे, मी तयार केलेल्या कवितेला योग्य रिकामी जागा दिले. पर्याय हे आहेत बघा. ए शीर्षक, बी शीर्षक, सी शीर्षक आणि डी आहे शीर्षक. तुमचा टाइम सुरू. अचूक उत्तर ओळखा.
तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, शीर्षक. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा मधला दुसरा प्रश्न आहे, क्रीडा स्पर्धेत आमच्या शाळेने 3 रिकामी जागा मिळवली. पर्याय हे आहेत बघा. ए पारितोषिक, बी पारितोषिके, सी पारितोषिके, डी आहे पारितोषिके. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कोणता पर्याय अचूक असेल. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पारितोषिके. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा मधला तिसरा प्रश्न आहे, निसर्गाने प्रत्येक रिकामी जागा संवादाकरिता विशिष्ट योग्य सोय करून दिली आहे. पर्याय हे आहेत पहा. ए सजीवाला, बी सजीवाला, सी सजीवाला, डी सजीवला. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कोणता पर्याय अचूक आहे. तर सी हे पर्याय बरोबर आहे, सजीवाला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा मधला चौथा प्रश्न, वर्ष संपल्यानंतर तुमच्या टाकाऊ सर्व रिकामी जागा कोरी पाने वहीतून काढा. पर्याय हे बघा. ए वहीतील, बी वह्यातील, सी वह्यातील आणि डी आहे वह्यातील. तुमचा टाइम सुरू. बघूया कोणता अचूक पर्याय बरोबर आहे. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, वह्यातील. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा मधला पाचवा प्रश्न आहे, आम्ही बागेतील सर्व रिकामी जागा पाणी घातले. पर्याय हे आहेत बघा. ए फुलझाडांना, बी फुलझाडांना, सी फुलझाडांना, डी फुलझाडांना. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, फुलझाडांना. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा आणि पाचवा मधला पहिला प्रश्न आहे, हालीने वाघापासून तिच्या बहिणीला वाचवले. पर्याय हे आहेत बघा. ए तिच्या, बी वाघापासून, सी बहिणीला आणि डी आहे वाचवले. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, बहिणीला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा मधला दुसरा प्रश्न आहे, त्यांनी घेतलेली मुलाखत काळजीपूर्वक समजावून घ्या. पर्याय आहेत बघा. ए मुलाखत, बी काळजीपूर्वक, सी त्यांनी आणि डी आहे समजावून. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल?
तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, मुलाखत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा मधला तिसरा प्रश्न आहे, त्यानं समुद्र किनाऱ्यावर जरा लांब एक खड्डा खणला. पर्याय हे आहेत बघा. ए त्यानं, बी समुद्र किनाऱ्यावर, सी खड्डा, डी आहे खणला. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, खणला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सहावा, पुढे दिलेल्या वाक्यात अशुद्ध असणाऱ्या शब्दांच्या संख्येचा पर्याय क्रमांक रंगवा. प्रश्न पहिला, हिवाळ्यात खंड या नियमित हजेरी लावू लागला. पर्याय हे आहेत पहा. ए 3, बी 4, सी 2, डी 1. कोणता पर्याय अचूक असेल? तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, 3. पुढचा प्रश्न पाहूया. पुढे दिलेल्या वाक्यात अशुद्ध असणाऱ्या शब्दांचा संख्येचा पर्याय क्रमांक रंगवा. 2, रोज नवीन उत्साह माझ्यात निर्माण करतो. पर्याय ए 4, बी 3, सी 2 आणि डी आहे 1. अचूक उत्तर ओळखा. तुमचा टाइम सुरू. ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, 4. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सहाव्या मधला तिसरा प्रश्न आहे, आदिवासी समाजाच्या शोषणाने मूळ परकीय राजकीय व्यवस्थेत आहे. पर्याय हे आहेत पहा. ए 6, बी 5, सी 4, डी 2. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय अचूक असेल? तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, 6. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सहाव्या मधला चौथा प्रश्न आहे, सेनापती बापट यांनी हे सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबवले. पर्याय ए 5, बी 6, सी 4 आणि डी आहे 7. कोणता पर्याय बरोबर असेल? तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, 5. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. या.